भूत इतकं डेंजर होत. आ तिला चुडेल होती.
चुडेल होती का?
हा.
बापरे.
बा बांगड्या
हा.
अजून ना ती साडी.
बापरे.
अजून तिचं ना लाल निस्ती लाल कपडे.
अरे बाप, एवढी डेंजर होती.
अजून मोकळे केस.
अयो. कोण हर्षू?
त्या आमची शर्ट
हा का?
म्हटलं शिकेला
Prathamesh, your iPhone is charged.
हा का?
उद्या.
हा का?
पप्पा पप्पा तुम्हाला मॅजिक दाखवू का?
हम्म
एक? हा बा थांब ना,
हम्म लागन
थांब ना, ए थांब.
नाही ती आहे का? याने काय पाडलं? कशाला ते पाईप खेळती? पायाला लागन ना. खेळू नको ऐ, ती स्नो नाही, खाली टाक. खेळू नको ते, कचरा होतोय मग मारीन मग. इकडं आण ते, इकडं कर नको, इकडं इकडं आण. कळतं का? स्नो आहे का ती? कचरा होतोय घरात. टाकून टाकून दे लवकर, खाली टाक, खाली टाक लवकर. थांब थांब थांब.
आले पप्पा, मी ना भूताचं म्हणणं केलं, ते लगेच भूत आलं. ते म्हणणार तुझ्या पप्पाचे तुझ्या पप्पाचा फोन दी एक मिनिट. आम आम्ही म्हणणे नाही देत. ते आमच्या मागच आलो, आम्ही पळून आलो घरात.
हा का?
हा.
भूताचा म्हंटल?
हा.
काय म्हंटल भूताचं?
तो अजून मी बसणार तिथं.
हा का?
झोप नाही.
म्हंटल सांगा ना मला भूताचा काय.
मी तुम्हाला बाहेर गेलो सांग. आता उद्या जा, उद्या झाली ना तर तुम्हाला बाहेर नाही तर तिथं बसून लगेच ना आपण मंत्र करू जादू.
हा. बर.
तर तिथं ना तिथं ते
कस करायचं जादू?
जादू करून आपण मी सांगत तुम्हाला काय कर.
कसं?
एक खला घ्यायचा, सारे खला घ्यायचा आपल्या हातात. हा आधी न्यायचं तर ना ताजीला न्यायचं इतक्यांना.
बर. हां. हां. बर.
अजून बाबाला इतक्यांना न्यायचं. तर ते तर करायचं मंत्र खरं घ्यायचे. अजून एक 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 दुवार एक ना काडी घ्यायची.
आणि कसा मंत्र करायचा?
अजून त्याला असं असं डोक्यावर घ्यायचं ना की असं खाली फेकायचं तर भूत येतो.
बापरे.
आपले पाहुणे देत.
हा का?
सोपं नाही ते काम.
हा, सोपं काम नाहीये.
नाही.
बापरे, अवघड काम आहे.
आम्ही केलं ते ते तो म्हणत होता तुला खाऊन लागलं नका सांग, पण अजून ना फोनमध्ये आलो हलच्या तर तुझं नाव घेत ना ते फोन ना बाहेर गेलो उद्या.
हा.
आता आता उद्या बी जाणार आहे, आता बाहेरच आहे, आता उद्या जाणार आहे घरी त्याच्या त्याच्या.
बापरे.
असं सोपं नाही काम.
हा, सोपं काम नाही.
ते मारून देतो भूत.
हा का?
हा, त्याच त्याच मंत्र आहे ते भूताचं.
आता एक वाजले ना बाळा, आता तू झोप ना. एक एक वाजले गाड्या
अरे तुम्हाला त्यांची पाच छम छमची आवाज नाही येत.
रात्रीचे. नाही.
मला येते.
हा.
मला नाही येत. तुम्हाला येते, मला येते.
हा का?
मला थोडीच येते.
हा.
सकाळी येते, रात्री येते, मला थोडीच येते छमछमची आवाज.
हा का?
एक एक
हा का?
नुसतं आवडत आडत नाथो आडत नाथो बोलत नाथो.
हा. हा हा.
हे मा ते त्याच्या तोंडाला खून होलो.
बापरे, खून होता?
हा.
कोणाचा खून होता तोंडाचा लागलेला?
ते अरे त्याने ना एक माणसाला खाल्लं होतं.
अरे बापरे, डायरेक्ट माणसाला?
हा.
माणसाला खाल्लं डायरेक्ट?
हा.
बापरे, डेंजरच आहे मग.
असं आहे त्याच्या बाहेर नाही जायचं.
बर.
तुम्हाला बाहेर जाऊ म्हणून दाखवणार आहे.
मंत्र दाखवशील बाहेर जाऊन.
हा, तुम्ही ना नाही कळत होते ना, त्याच्यामुळे तुम्हाला मंत्र मन न शिकवणार आहे.
हा. ठीक आहे, शिकव मला. तुम्ही तर फ्रेंड आणि तुम्ही तर डेंजरच आहे तुमचे.
आता भेट नाही.
नाही.
त्याच्या पाया नांग नाही, ते चालता नाही येत ना.
हा का?
आम्ही आम्ही खेळता खेळताच पण ती घाल नाही.
तुला नाही लागलं का? नाही.
हे बा नुसतं खर्चत नाही इथं.
हा का?
खर्चत नाही नुसतं.
नुसतं खरचटलं का?
हा.
बर बरं झालं, जास्त नाही लागलं.
हा, थोडंच लागलं.
तू मोठे कपडे नाही घालत ना, मोठी पॅन्ट नाही घालत तू, म्हणून लागलं.
मी मी मोठे ते घालून गेले होते पण ना ते भूताने मला धक्का दिला, मी पळून गेले.
हा. बापरे.
त्याच्या मला थोडं खर्चत नव्हतं.
काय मग खर्चटलं?
हा, ते माझ्या मागून आला.
बापरे, मग तुम्ही कशी निघून आली?
माग ताजीच्या घरापुढ ना गोरीतनं पळून गेला. आम्ही पलट पलट आलो.
हम्म.
अजून इकडून असं असं हे दरवाजातून तिकडून घरमध्ये येऊन अजून हॉस्पिटलचा खोला होता.
हम्म.
आम्ही शाळेत बाजू व्हायचे.
हा.
अजून ते भूत गेलो.
गेलं ना मग निघून?
हा, अजून परत तिच्या तिच्या घरी गेली.
बापरे.
तिच्या हाताने ना तिच्या हाताने ते भूत ना ना ते त्या परीच्या सामने आला.
परीच्या सामने आलता भूत?
हा, आमच्या फ्रेंडच्या
बापरे. तुमच्या फ्रेंडच्या?
आमची फ्रेंड भागून गेली त्याच्या ती पण त्याच्या ती हळूहळू तिच्या घरी गेली.
हा का?
हा, आता नाही अजून तिला ना ते बघ असं नोट्याचा आण तू तू नोट्याचा त्याच्या तिने हा त्याचे पाय पाय आता खरसत नाही.
हा. हा का? घाबरल्यामुळं.
तिला जाताना ना आमच्या फेंना नुसतं खर्चत नाही मला. आता बरं झालं.
बरं झालं बाबा, जास्त नाही लागलं तुला.
अजून ना बी गेलं, शाल गेली, धूळ बी गेली.
बापरे, तू जाऊ नको परत तिकडं मंत्र म्हणायला.
आता तुम्हाला नेते सकाळी.
मला तर भीती वाटते हो.
अरे ते ते आता ते म्हणणं गेलं नुसतं त्यांनी ना आ कोण कोणाचे पप्पा बघितलं ना शिशाचे त्यांच्या लगेच चावून घेतो
हम्म. बापरे.
असं आहे.
मग कशाला जायचं बाबा मंत्र म्हणायला?
मी तुम्हाला नेते पण हळू मधून म्हणणार, हळू घ्या.
बर.
छोटी काठणी आज छोटी काठी अजून मोठे मोठे दगड असे डोक्याला हात लावायचा, अजून छातीला हात लावायचा, असं फेकायचं ना ते भूतना येतो.
असं करू का? हम्म. हा का?
कारण आपण साबण तर आपण ना परत परत जाऊ तर आपले नाही लागू.
हम्म. बर ठीक आहे. बर.
आपने आपली चप्पल टाईट असती, टाईट.
हा का? टाईट असते का चप्पल?
हा, भूताला घाबरून.
बर.
भूत इतकं डेंजर होत. हा, तिला चुडेल होती.
चुडेल होती का?
हा.
बापरे.
बा बांगड्या
हा.
अजून ना ती साडी.
बापरे.
अजून तिचं नाना निस्ती लाल कपडे.
अरे बाप, एवढी डेंजर होती.
अजून मोकळे केस.
अयो.
अजून निराश.
बापरे.
ते तिने ना तिचं तोंड खोलून दाखवलं. आम्ही असे पडले, मी बोललेलो होते. मी आलो आलो घरी आले आज दररोजच्या नावला.
बरं झालं बाबा, झोपा आता.
खावत्या ना.
खाऊन झोपा आता पटकन. चला, गुड नाईट.
आपण आपल्या दर्जाच्या तिथे बसणं.
नाही, आपल्या घरात तिकडे बाहेर असती फिरती ती, आपल्या घराकडे नाही येत.
हा, ती ना ते ती ना आता झोपणी दे चुडेल.
हम्म.
चुडेल ती.
हा.
आता उद्या जाणार ती तिच्या तिच्या घरी.
बराबर आहे. बरं.
तिच्या घरी ना आम्ही गवतात.
बापरे.
आपले गवतात आहे आपल्या.
हा का?
ते आपण आपल्या शेतात जाती, ते लपून जाते त्या शेतात तिथं.
हम्म. हा का?
जाऊनच नाही बघायचं ते.
बरं, आपल्या शेतात ना?
हा, मध्ये बी जाऊन नाही, मध्ये गेलो ना बेकार.
हम्म.
आपल्या शरीराला बी खाणार.
बरं. बापरे. चला झोपा आता पटकन.
त्याच्यानंतर तिथं नानक.